नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी जास्त पाऊस पडत आहे किंवा मग सततचा पाऊस पडत आहे, तर याचा इफेक्ट जे आहे का आपल्या आले पिकावरती जास्त प्रमाणामध्ये होत आहे. बऱ्याचशा प्लॉटचं बघितलं आपण तर सडनचा प्रॉब्लेम वाढलेला आहे. तर अशा आणि त्याचबरोबर काय झालं आहे, अळी आणि करपा वगैरे पण वाढून दिसत आहे. तर त्यासाठीच हा खास आपण व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे शेतकरी मित्रांनो, शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, काय झालं आहे, ढगाळ वातावरण, सततचा पाऊस पडतोय, रिमझिम पडतोय, कधी दांडगा पडतोय. तर अशा वेळेला काय होतंय, सूर्यप्रकाश प्लॉटला फोटोसिंथेसिस जास्त होत नसल्यामुळे सूर्यप्रकाश जे आहे का झाडाला पाहिजे तेवढा मिळत नाही आहे. तर अशा वेळेला जे आहे का आपला प्लॉट ट्रेसमध्ये जास्त जाण्याचे चान्सेस दिसून येत असतात. तर अशा वेळेला जे आहे का आपल्याला जर समजा बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं झालं की फवारणी कोणती करावी, तर आता फवारणीचा जर विषय आला शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरण जरी असलं तर आपल्याला जे आहे का आंतरप्रवाही जे बुरशीनाशक असतं तर त्यांचा वापर करणं थोड्या दिवसासाठी आपल्याला टाळावायचं आहे. स्पर्शजन्य बुरशीनाशक, कॉन्टॅक्ट फंगीसाईड जे असतात, जसं की आपलं साप पावडर झालं, झेड 78 झालं, M45 झालं, जे स्वस्तातले बुरशीनाशक किंवा स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे, समजा डायरेक्टली मी नावं सांगितलं तुम्हाला, तुम्हाला जे पण स्पर्शजन्य असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत कुठल्याही कंपनीचे अँटीबायोटिक आपल्याला घेणं गरजेचं आहे, कारण की सततच्या पावसामुळे प्लॉट आपला ट्रेसमध्ये जात असतो, तर त्यासाठी अँटीबायोटिकची आपल्याला गरज असते. तर त्यासाठी आपल्याला जे आहे का ढगाळ वातावरणामध्ये कुठलंही पीक असो शेतकरी मित्रांनो, आंतरप्रवाही बुरशीनाशक टाळून आपण त्याला सिस्टीम आपलं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक, स्पर्शजन्य जे बुरशीनाशक असतं तर त्याचा आपण वापर केला पाहिजे. कारण की काय होत असतं, सूर्यप्रकाश जर झाडाला मिळाला नाही तर फोटोसिंथेसिस होत नसते समजा, तर झाडं अपटेकिंग होत नसतं पाहिजे असतं किंवा मग कॉन्टॅक्ट होत नसतो त्याचं असतं काही. तर अशा वेळेला जे आहे का आपल्याला स्पर्शजन्य बुरशीनाशक जे असतात तर ते जिथं जिथं बुरशी आलेली आहे समजा तिथं जे आहे का ते तिथं त्याचा कॉन्टॅक्ट होतो आणि कॉन्टॅक्ट झाल्यानंतर जे आहे का तिथलची जी बुरशी आहे ती कंट्रोल होत असते. तर अशा वेळेला जे आहे का आपल्याला स्पर्शजन्य बुरशीनाशक न वापरता आपल्याला कॉन्टॅक्ट बुरशीनाशक जरी वापरला आपण तर आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बऱ्याचशा प्लॉटमध्ये जे आहे का सडनचा प्रॉब्लेम दिसू येत आहे. पाणी जास्त जमिनीमध्ये जास्त वेळ असल्यामुळे तंतामूळ जी असते तर ती खराब होत असते. तर अशा वेळेला आपल्याला कुठल्याही चांगल्या कंपनीचे ह्युमिक ॲसिड मिळालं तर ह्युमिक ॲसिड घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर समजा चांगल्या कंपनीचे एन्झाईम्स मिळाले किंवा मग तुम्ही मायक्रोरायझा या ज्या गोष्टी सांगितल्या मी तुम्हाला त्या कुठल्याही एक त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता आणि ड्रिंचिंग करू शकता. ड्रिंचिंग जर शक्य असेल तर ड्रिंचिंग करू शकता किंवा मग ड्रिपनं जरी सोडणं शक्य झालं तर ड्रिपनं आपण सोडू शकता. त्याचबरोबर आपल्या प्लॉटमध्ये जर आपल्याला जास्त प्रमाणामध्ये जर बुरशी दिसत असेल बरेचसे शेतकऱ्यांनी आता ट्रायकोडर्मा सुडोमोनस सोडून झालेलं आहे, पण जर समजा हे करूनही जर आपल्या प्लॉटमध्ये जर समजा सडन थांबत नसेल तर याच्यापेक्षा मग आपण हाय डोस घेणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही जर केमिकलमध्ये जर घ्यायचं ठरलं तर मेटलॅक्झिल 35% वॉटर पावडर फॉर्ममध्ये जे असतं समजा त्याचा तुम्ही वापर करू शकता. ते जर अवेलेबल नसेल तर blue copper, copper hydrochloride, oxychloride sorry, तर त्याचा तुम्ही वापर करू शकता. त्याचा डोस आहे साधारणपणे 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत तुम्ही 1 एकर क्षेत्रासाठी घेऊ शकता. हे जे दोन्ही बुरशीनाशक सांगितलं तुम्ही त्याचाही वापर करू शकता. किंवा मग बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हे पण सोडणं झालेलं आहे, तर अशा वेळ हे करून पण जर तुमचे सड थांबत नसेल तर अशा वेळेला आपल्याला हायड्रोजन पॅरोऑक्साईडचा वापर करणं खूप गरजेचं आहे. प्लॉटमध्ये जर काही स्पॉट दिसत असेल तर काही ठिकाणी जे स्पॉट आहे तर तिथं आपण स्पॉट ड्रिंचिंग करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून ती तिथलची जी बुरशी आहे ती दुसऱ्या ठिकाणी पांगवू नये बा, किंवा मग तिचा जास्त प्रादुर्भाव होऊ नये. अशा वेळेला जे आहे का आपल्याला त्या हायड्रोजन पॅरॉक्साईडचा वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट जर पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये असेल पूर्ण, तर अशा वेळेला आपण ट्रायकोडर्मा सुडोमोनस त्यासोबत बॅसिलस या तिन्हींचा जरी वापर केला आपण ड्रिप इरिगेशन थ्रू किंवा ड्रिंचिंग थ्रू तर आपण चांगल्या प्रकारे आपला प्लॉट जो ट्रेसमध्ये जाणार आहे किंवा मग सडन लागण्याचे चान्सेस दिसून येत असतात किंवा मग प्लॉट वातावरण खराब असल्यामुळे आपला प्लॉट खराब होऊ नये त्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण त्याचा वापर करू शकता. हे ज्या गोष्टी सांगितल्या शेतकरी मित्रांनो, ह्या करणं खूप गरजेचं आहे. आपला प्लॉट जर आपल्याला चांगलं डेव्हलप करायचं आहे तर आपल्याला या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांना पाठवण्यासाठी पण मदत करा.